डायबिटीसमध्ये कोमट पाण्यासोबत लिंबू पिण्याचा काही फायदा होतो का? तर नमस्कार, आज आपण जाणून घेऊ की मधुमेह असलेल्या लोकांनी जर कोमट पाणी आणि लिंबू घेतलं तर ते कितपत फायदेशीर आहे. आता अनेक जण याबद्दल कुतूहल व्यक्त करतात. चला आपण आज या विषयावर चर्चा करू. हे बघा, लिंबामध्ये भरपूर प्रमाणामध्ये व्हिटॅमिन C, अँटीऑक्सिडंट्स, citric acid आहे की जे आपल्या शरीरासाठी नक्कीच फायदेशीर आहे. मात्र डायबिटीस असणाऱ्या लोकांनी लिंबू पाणी घेण्यापूर्वी काही गोष्टी समजून घेणं खूप गरजेचं आहे. सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे ब्लड शुगरवर परिणाम. आता बघा, लिंबाचा ग्लायसेमिक इंडेक्स फारच कमी असतो, त्यामुळं ते रक्तातील साखर वाढवत नाहीच. त्यामुळं कोमट पाण्यासोबत जर लिंबू जर घेतलं तर त्याचा साखरेवर कुठलाही वाईट परिणाम होत नाही. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे याचा डिटॉक्सिफिकेशन करण्यासाठी खूप फायदा होतो. लिंबू पाणी हे आपल्या शरीराला डिटॉक्स करण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळं तुमची पचनक्रिया सुधारते, डायबिटीजच्या व्यवस्थापनावर त्याचा नक्कीच सकारात्मक परिणाम होत असतो. आता तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी. लिंबामध्ये असणारे जे अँटीऑक्सिडंट्स आहेत हे इन्सुलिनची सेन्सिटिव्हिटी सुधारण्यासाठी मदत करू शकतात. मात्र याचा तितका फायदा मिळवण्यासाठी त्यासोबत तुम्हाला संतुलित आहार आणि योग्य व्यायामाची सुद्धा गरज असते. आता डायबिटीसवाल्यांनी काय काळजी घ्यावी की लिंबू पाण्यामध्ये कुठेही साखर किंवा मध घालणं त्यांनी टाळावं, कारण त्यामुळे रक्तातील साखर निश्चित वाढणार आहे. शिवाय ज्यांना खूप ॲसिडिटीचा त्रास आहे, ज्यांना पोटाच्या तक्रारी आहेत, अशा लोकांनी सुद्धा लिंबाचा अतिरेक टाळावा. कोमट पाण्यासोबत लिंबू घेणे हे डायबिटीस असलेल्या लोकांना नक्कीच सुरक्षित आहे आणि काही प्रमाणामध्ये ते फायदेशीरसुद्धा आहे. मात्र हे केवळ एक सपोर्टिव्ह उपाय म्हणून आहे, हे लक्षात ठेवा. आहार, व्यायाम आणि मेडिसिन हे डायबिटीस व्यवस्थापनाचे मुख्य आधार आहेत. आता तुम्हाला जर हा व्हिडिओ छान वाटला असेल, तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा, तुमच्या मित्रांसोबत सबस्क्राईब करा आणि अशीच इतर विषयावर माहितीसाठी माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.